लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित पुण्यप्रहार या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम पुण्यप्रहार न्यूज मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज पुणे जिल्हा कलेक्टर विभाग, पुणे जिल्हा का- जिल्हाधिकारी कार्यालय इथे सर्व नामांकित आणि अ, लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते इथं फॉर्म भरायला आलेले आहेत. आपण थोड्याच वेळात रवींद्र धंगेकर साहेबांना भेटणार आहोत. ते काय सांगतात याच्याकडे आपलं लक्ष राहील. धंगेकर साहेब, काहीतरी सांगून जा. सभेत तर सगळेच बोलणार आहे, इथं काहीतरी सांगून जा. पत्रकार तुमच्यासाठी थांबलेत.
पुणेकर जनतेच्या मनापासून आभार मानतो. त्यांनी मला अ, पोटनिवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून दिलं आणि त्यांच्या जोरात काँग्रेस पक्षाने विश्वास ठेवून, पुणेकरांवर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि पुणेकरांचा उमेदवार जिंकणार आहे.
हे होते रवींद्र धंगेकर साहेब. यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सामान्य जनतेकडनं मिळणाऱ्या प्रतिसादाचा खुलासा केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या पूर्णच्या पूर्ण बालेकिल्ल्याला खिंडार लावून एक आमदार काँग्रेस पक्षाचा निवडून आणणारे हे रवींद्र धंगेकर साहेब. आमदारकीला रवींद्र धंगेकर साहेब निवडून आले, खासदारकीला रवींद्र धंगेकर साहेब निवडून येणार का, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे आणि याचं उत्तरही जनताच देऊ शकते. तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर साहेबांना भेटू. कॅमेरामॅन संतोष सावंत सोबत मी यशवंत बनसोडे, पुण्य प्रहार न्यूज, पुणे.